काय हो तुम्ही डायरेक्ट कसे काय माझ्या माणसाला सांगू शकता काम बंद करा म्हणून तुमचा प्रॉब्लेम असेल कंपनीशी बंद केलं कंपनीचं काम बंद केलंय काम माझं चालू आहे काय संबंध तुमचा माझं काम बंद करायचं कुठलं ते काम बंद करायचं सांगितलं थांब आम्ही त्यांच्याशी बोलतोय काय बंद केलं कंपनीचं कंपनीचं काम बंद केलंय कंपनीचं काम चालू आहे का काम बंद के का केलं काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी आहे त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल स्थानिकांची व्याख्या काय स्थानिकांची व्याख्या सांगा तुमीं सांगा गाडी आहे तुमची गाडी आहे ना अण्णा कदमांच्या कामावर जायचं बंद करणार जायचं ना तुम्ही मक्कूबाईचं काम बंद करणार ना आम्ही सगळी मक्कुबाई फोन करा संतोष कदमाची फॅक्टरी बंद पाडणार कोणाची संतोष कदमाची बंद पाडायचं काय सांग काय ठर म्हणजे बघा सचिन आणि माझा काही संबंध नाही तुम्ही माझ्या वादात पडू नका उद्या नाहीये मी कंपनीच्या वादात आहे मी कंपनीची चर्चा तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्या लेबर नेऊन सांगायचं नाही कंपनीशी चर्चा लेबर कोणाचे आहेत कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत तुमची असतील असतील आहेत मग काल तुम्ही जाऊन कंपनीशी कोणीच्या वार्ताहर मारामारीच्या वार्ताहर मारामारीच्या बाजूला साहेब साहेबांना सांगितलं माडिक साहेबांना सांगितलं तसं नाही कंपनीचं कंपनीच साहेबांना सांगितलं आम्ही बोललो ना आम्ही कंपनी साहेबांना माडिक साहेबांचा तुम्ही परत येऊन वाटलं तुमचं मंत्री आहे म्हणून वाटेल नाटक कराल काय आम्ही नाटक करत नाहीये बोलो चल बोलो किती बोलवतेस ते बोलो शिस्तीत कंपनीशी बोलायचं चर्चा झाली मी यांना फोन केला साहेब मी माझं काम बंद करणार ना अंगावर पडतात लेबर तेवढं बोललो तुम्ही आम्ही तुम्हाला काय सांगितलं मी परत चालू तुम्ही काय बोलत आम्हाला शब्द दिला होतात ना की बाबा तुमच्याशी चर्चा करू मग आम्ही काय असेल बघूया म्हणून दोन तीन वेळा आम्ही साहेब तुम्हाला भेटून गेला आज सकाळी आलो तेव्हा तुम्ही तेच सांगितलं आम्हाला मशिनरी काय आहे माझी मशिनरी काय नाही साहेब बघा का साहेब आम्ही इथं स्थानिक आहोत आम्ही कंपनीशी मागायला आलो एवढं सांगतो काय मशिनरी आहे माझं काहीच नाही मशिनरी काई? लेबर आहेत ना आमच्याकडे दुसऱ्याला काम मा? विकता आणि तुम्ही तुम्ही तिथं फक्त कमिशन करता हे उद्योग तुम्ही करता कुठचं काम साहेब आम्ही कुठचं काम आम विकलं विकणार आहेत त्यांना तुम्ही बोला ना तुझ्याकडे काय म्हणजे साहेब काय ज्यांनी काम विकलंय ना ड्रॉइंग ज्यांनी विकलंय त्यांना बोला आम्ही ना आम्हाला काही नाही सचिन कळते माझा तुमचा काय वैयक्तिक संबंध नाही मी तुम्हाला परत सांगतो उचलला परत उचलीन आहे ते पण सांगतो मी परत उचलीन आणि तुमचा काय कोणाचा संबंध बंद केली तुम्हाला काम थांबवलं कोणी तुम्ही काम थांबवा सांगितलं मी काम स्टार्ट करा बंद करा मी सांगू शकत नाही मी फोन केला संबंध येऊन डायरेक्ट काम आम्ही मालिक साहेबांना सांगितलं थांबवायला साहेब दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात ते आम्ही माडी साहेब आणले ते हो ले पण लेबरला पण काहीतरी बोलला लेबरचा संबंध नाही तुमचे आहेत का पैसे तुम्ही देणार काय आमच्या लेबरचे पैसे तुम्ही देणार तुम्ही कंपनीचं कसं माझं नुकसान का करताय तुमच्या तुम्ही कंपनीशी बोला ठीक आहे साहेब ए ठीक आहे पी काय बोलू आम्ही साहेबांना बोलतोय तुमच्याशी काय संबंधत नाही ना साहेब महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका